Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सेनगाव तालुक्यातील शिंगाळा अप्पास्वामी महाराज या ठिकाणी यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या सप्ताहात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तरी या सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
या सात दिवसीय सप्ताहात श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त परायण अर्चनाताई शिवाजीराव देशमुख सेनगावकर यांच्या अमृतवाणीतून श्रीमद भागवत कथा ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील महिला आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या सप्ताहाची सांगता दिनांक सोळा एप्रिल रोजी करण्यात आली. प्रतिनिधी महादेव हरण, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.